नमस्कार, the home special रेसिपीमध्ये तुमचं सगळ्यांचं स्वागत आहे. आज आपण सोलापुरी पद्धतीने काळा मसाला कसा करायचा याची रेसिपी पाहणार आहोत. तर यासाठी कुठल्या मिरच्या घ्यायच्या आहे व त्याचं प्रमाण कितपत आहे हे मी व्हिडिओमध्ये डिटेल सांगितलं आहे. तर सगळ्यात आधी मी इथे 3 प्रकारच्या मिरच्या घेतल्या आहे. तुम्ही बघू शकता तिथे 3 प्रकारच्या मिरच्या आहेत. तर पहिली मिरची आहे इथे शंकेश्वरी मिरची, ही मी अर्धा किलो घेतली आहे. ही अशी लांब व बारीक असते, चवीला मीडियम tikhat असते, परंतु चव छान असतो आणि कलरही छान असतो. त्यानंतर मी इथे घेतली आहे ही लवंगी मिरची, याला देशी मिरची किंवा तेजा मिरचीसुद्धा म्हणतात. चवीला खूप tikhat असते, त्यामुळे जर तुम्ही जास्त tikhat खाणार असाल तर याचं प्रमाण वाढवू शकतात. मी इथे 250 ग्राम इतकं घेतलं आहे. तर इथे 500 ग्राम इतकी काश्मीरी मिरची घेतली आहे. तर सगळी टोटल जी मिरची आहे ती 1.25 किलो झाली आहे. देठ काढल्यानंतर ही 1 किलो होते व त्या प्रमाणात मसाला तयार होणार आहे. बेडगी मिरचीचा सुद्धा वापर करतात तर ती सुद्धा घेतली तरी चालेल, परंतु काश्मीरी मिरचीचा कलर हा बेडगी मिरचीपेक्षा जास्त छान व लाल भडक असतो. तर कुठले मसाले घेतले, त्याचं प्रमाण किती आहे हे सगळं मी तुम्हाला स्क्रीनवरती पण देते आणि ज्यांना डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये चेक करता येतं त्यांच्यासाठी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये सुद्धा सगळं प्रमाण देते. तर हा मसाला मी डंकावर कुटून आणला आहे. डंकावर जर मसाला कुटला तर खूप छान फ्लेवर मसाल्यांचे रिलीज होतात. त्यामुळे मशीनमध्ये मसाला न बनवता तुम्ही जर डंकावरती कुटला तर नक्कीच हा मसाला वर्षभर छान राहतो. मिरच्या भाजायच्या कशा, ते भाजताना काय करायचं हे सगळं डिटेल मी तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे सांगते. तर चला मसाले भाजायला सुरुवात करूयात. सगळ्यात आधी इथे तीळ मी कढईमध्ये घेतले आहे. 125 ग्राम इतके तीळ आहे. तीळ भाजताना तेल घालण्याची गरज नाही, तिळाला भरपूर तेल सुटतं. तर इथे तीळ छानपैकी भाजून घेतल्यानंतर मी इथे 125 ग्राम जिरे घेतलेले आहे. तर जिरे भाजताना अगदी थोडंसं तेल घालायचं आहे, थोड्याशा तेलावर जिरे भाजून घ्यायचे आहे. यानंतर शहाजिरे 20 ग्राम घेतलेले आहे. शहाजिरे भाजताना सुद्धा थोडंसं आपल्याला इथे तेल घालायचं आहे आणि मंद आचेवरती सगळे मसाले भाजून घ्यायचे आहे. तर हे मसाले भाजताना गॅसची फ्लेम जास्त मोठी नको आहे. मंद आचेवर भाजल्यावरती मसाल्यांचा फ्लेवर छान रिलीज होतो. यानंतर आता रामपत्री व जायपत्री घ्यायची आहे. 20-20 ग्राम इतकं घेतलं आहे. थोडंसं तेल घालायचं व मंद आचेवरती रामपत्री आणि जायपत्री हे दोन्ही छान भाजून घ्यायचे आहे. आता कढईमध्ये थोडंसं तेल घालून घेत आहे. यामध्ये आपल्याला मसाला वेलची 20 ग्राम व हिरवी वेलची 10 ग्राम इतकी घ्यायची आहे. ही मंद आचेवरती छान भाजून घ्यायची आहे, छान परतून घ्यायची आहे. दोन्ही एकत्र भाजल्या तरीही चालेल. तर हे आता भाजत आलं आहे, हे आपण काढून घेऊयात. आणि यानंतर आता मी इथे लवंग व मिरे घालणार आहे. तर लवंग मिरे घालताना तेलाचा वापर खूप जास्त करायचा नाही. मिरे 50 ग्राम व लवंग इथे 30 ग्राम इतके घेतलेलं आहे. जर तुम्ही जास्त तेलामध्ये लवंग व मिरे भाजले किंवा ते तळल्यासारखं होणार जर तुम्ही जास्त तेल घातलं तर, आणि ते अंगावरती उडणार. त्यामुळे लवंग व मिरे जेव्हा तुम्ही भाजता तेव्हा तेलाचं प्रमाण हे कमी ठेवा. त्यानंतर इथे त्रिफळ 20 ग्राम व नागेश्वर 20 ग्राम इतकं घेतलेलं आहे. तर हे दोन्ही एकत्रच भाजून घेऊयात आपण, अगदी थोड्याशा तेलामध्ये हे भाजून घेऊयात. तर नागेश्वर आणि त्रिफळ इथे आपलं भाजून झालेलं आहे, हे काढून घेऊयात आपण. यानंतर आता ही दालचिनी घेतली आहे, 30 ग्राम इतकी दालचिनी घेतलेली आहे. ही सुद्धा थोड्याशा तेलावर थोडीशी भाजून घेऊयात. मसाले अगदी थोड्या थोड्या तेलावरती आपण मंद आचेवर भाजतो आहे, त्यामुळे मसाल्यांचा फ्लेवर छान रिलीज होणार आहे. जेव्हा आपण मसाला बनवतो तेव्हा एकत्र झाल्यावर छान लागणार आहे. तर इथे 20 ग्राम इतकं बदाम फूल घेतलं आहे, हे पण थोड्याशा तेलामध्ये आपण परतून घेऊयात. सगळे भाजलेले जे मसाले आहेत ते एकाच ताटामध्ये तुम्ही जरी काढले तरीही चालेल. यानंतर आपण अजून थोडंसं तेल घालून घेऊन यामध्ये आपण हिंग घालूयात. हिंग हा 10 ग्राम इतका घेतला आहे. तेलामध्ये छान हिंग फुलतो.
हिंग छान फुलला की यामध्येच आता सुंठ, हळकुंड व जायफळ थोडंसं ठेचून घालून घ्यायचं आहे. सगळं एकत्रच फ्राय करून घ्यायचं आहे.
यानंतर आता दगडफूल 20 ग्राम इतकं घेतलं आहे व त्यामध्येच मी इथे तमालपत्र घालणार आहे. तमालपत्रसुद्धा इथे 20 ग्राम घ्यायचं आहे. दोन्ही सोबतच आपण भाजून घेऊयात. तमालपत्र व दगडफूल भाजताना कमी वेळ लागतो कारण ते पातळ आहे. तर हे सुद्धा आपण थोडंसं तेल घालून छान भाजून घेतलेलं आहे. यानंतर खसखस इथे 30 ग्राम इतकी घेतलेली आहे. खसखससुद्धा भाजून घ्यायची आहे. खसखस भाजताना तेल घालायची गरज नाही आहे, पटकन ही भाजली जाते. यानंतर मेथ्या भाजून घ्यायच्या आहे. 20 ग्राम इतक्या मेथ्या घ्यायच्या, थोडंसं तेल घालायचं आहे. मेथ्या भाजून झाल्याच्या नंतर आता आपण ह्या काढून घेऊयात. यानंतर आता आपण खोबरं भाजून घेऊयात. खोबरं इथे 200 ग्राम इतकं घेतलं आहे. हे अशा पद्धतीने तुम्ही चिप्स केलं तरी चालेल किंवा किसलं तरीही चालेल. मी आधी थोडंसं किसत होते, त्यानंतर मी याचे सरळ चिप्स केले. आता हे दोन्ही एकत्र करून मी भाजून घेत आहे. खोबरं भाजताना आपण थोड्याशा तेलाचा इथे वापर केला आहे. 3-4 चमचे तुम्ही तेल इथे खोबरं भाजताना वापरू शकता. तर आपण धने भाजून घेऊयात. इथे मी अर्धा किलो इतके धने घेतलेले आहे. कढईमध्ये थोडं थोडं तेल घालून आपण हे धने छान मंद आचेवर भाजून घेऊयात. मंद आचेवर यासाठी भाजायचे आहे की प्रत्येक मसाल्याचा फ्लेवर छान रिलीज होतो. सगळे मसाले आपले भाजून झालेले आहे. ताटामध्ये मी इथे काढले आहे व थंड होऊन देत आहे. तोपर्यंत आता आपण मिरच्या भाजून घेऊयात. तर इथे मिरच्या भाजण्यासाठी आपण सगळ्या मिरच्यांवरती थोडं थोडंसं तेल लावून घेणार आहोत. तर मिरच्यांचं प्रमाण इथे परत एकदा मी स्क्रीनवरती देते, त्याप्रमाणे तुम्ही मसाला करताना ह्या मिरच्याचं प्रमाण घेतलं तर चालेल. तर इथं तेल थोडं थोडं लावून घेतलं आहे मी इथं मिरच्यांना. डायरेक्ट जर आपण कढईमध्ये तेल घातलं तर तेल हे तळाशी जातं व मिरच्यांना एकसारखं लागत नाही, म्हणून अशा पद्धतीने मी थोडं थोडं करून सगळ्या मिरच्या भाजून घेतलेल्या आहेत.
तर आपल्या चॅनलवर कोल्हापुरी पद्धतीने कांदा लसूण मसाल्याची रेसिपीसुद्धा अपलोड केलेली आहे. हा व्हिडिओ मी 2 वर्षापूर्वी मला वाटतं टाकला होता, तर त्याला खूप छान रिस्पॉन्स मिळाला आहे. आपली व्हायरल रेसिपी आहे ती कोल्हापुरी पद्धतीने कांदा लसूण मसाला कसा बनवायचा. त्यानंतर कोल्हापुरी पद्धतीने लाल tikhat कसं बनवायचं व लाल तिखटला जो रंग असतो लाल, तो वर्षभर टिकण्यासाठी डंकामध्ये जेव्हा आपण मिरची कुटतो तेव्हा काय काळजी घ्यायची हे मी तुम्हाला त्या व्हिडिओमध्ये सांगितलं आहे, ते नक्की बघा. इथे मी खोबरं बारीक केलं आहे मिक्सरला, अगदी तेल सुटेपर्यंत खोबरं बारीक केलेलं आहे व तर तीळ जे होतं तर ते तीळसुद्धा मी इथे मिक्सरला बारीक केलं होतं. तर तिळाच्या कुटामध्ये ही खोबऱ्याची पेस्ट आपण घालून घेतलेली आहे, छान मिक्स केलेली आहे. जे मसाले भाजले होते ते थंड झालेले आहे, तर ते मी इथे डब्यामध्ये काढून घेत आहे. आता आपल्याला हे सगळं डंकावर कुटायला घेऊन जायचं आहे. सगळे मसाले एका डब्यात घातलेलं आहे आणि जी आपण खोबरं आणि तिळाची जी पेस्ट आहे तर ती सेपरेट इथे ठेवलेली आहे आणि ह्या मिरच्यासुद्धा मी बांधून घेतल्या आहेत.
मसाला कुटताना 200 ग्राम इतकं जाड मीठ आपल्याला यामध्ये घालायचं आहे.
पारंपरिक पद्धतीने तुम्ही ही रेसिपी डंकावरतीच कुटून करा, त्यामुळे खूप छान फ्लेवर रिलीज होतो सगळ्या मसाल्यांचा. आणि ही आमच्या घरातील पारंपरिक अशी रेसिपी आहे, आमच्या सासूबाईंची रेसिपी आहे, वर्षानुवर्ष त्या करतात. त्यामुळे तुम्ही ह्या पद्धतीने हा मसाला नक्की एकदा ट्राय करा. तर या पद्धतीने डंकावरती सगळ्यात आधी जे अख्खे मसाले असतात ते कुटले जातात, ते बाजूला काढतात व मिरचीसुद्धा या डंकामध्ये कुटतात. त्यानंतर मिरची व जे मसाले आहेत ते एकत्र करून परत एकदा डंकामध्ये कुटले जातात. डंकामध्ये कुटल्यामुळे काय होतं, कलरही छान येतो व मसाल्यांना तेलही छान सुटतं, रंग छान राहतो वर्षभर. तर इथे आपला मसाला बनवून तयार झालेला आहे. तुम्ही कलर बघू शकतात किती छान आलेला आहे. तर हा मसाला कसा स्टोअर करायचा तेही मी तुम्हाला सांगते. तर हा मसाला स्टोअर करण्यासाठी प्लास्टिकच्या बरणीचा वापर करू नका, कारण मसाल्यांमध्ये तेल असतं व प्लास्टिकच्या बरणीत जर आपण तो मसाला ठेवला तर कालांतराने ह्या मसाल्याला प्लास्टिकचा वास लागतो. म्हणून तुम्ही कधीही मसाला स्टोअर करताना चिनी मातीची बरणी किंवा काचेच्या बरणीचा वापर करा. मसाला बरणीमध्ये भरल्याच्या नंतर एक हिंगाचा खडा नक्की ठेवा, त्यामुळे मसाल्याला जाळं लागत नाही. तर ह्या पद्धतीने तुम्ही रेसिपी नक्की करून बघा व मला कमेंटमध्ये कळवा.